सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट आणि माजी खासदार इम्तियाज जलील यांच्यात पुन्हा एकदा जुंपली. वक्फ बोर्ड जमिनीवर सुरू असलेल्या बांधकामावरून केले धमकीवजा आरोप प्रत्यारोप. शिवसेना प्रवक्ते तथा पालकमंत्री संजय शिरसाट आणि एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांच्यात आमखास मैदानावर सुरू असलेल्या बांधकामावरून आरोप प्रत्यारोप झाल्याचं पाहायला मिळालंय. वक्फ मालमत्तेवरील बांधकामावरून हे सरकार चोर असल्याचं जलील यांनी म्हटलंय. तर यावर शिरसाट यांनी शिवसेना स्टाईलनं प्रत्युत्तर दिलंय. छत्रपती संभाजीनगरमध्ये आमखास मैदानावर वक्फ बोर्डाच्या कार्यालयाच्या कामाला सुरुवात झाली आहे. वक्फ बोर्डाच्या कार्यालयाच्या कामाला एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी विरोध केलेला आहे. आमखास मैदानावर जेसीबी आणि इतर बांधकाम वाहनांच्या सहाय्यानं सुरू करण्यात आलेलं होतं. या ठिकाणी खड्डा देखील खोदण्यात आलेला होता. मात्र माजी खासदार इम्तियाज जलील यांनी या कामाच्या ठिकाणी येऊन कमाल विरोध दर्शवत हे काम बंद पाडलंय. आमखास हे संभाजीनगरमधील सर्वात मोठं मैदान असून या ठिकाणी वक्फ बोर्डाच्या कार्यालयाची उभारणी करण्यात येणार होती. मात्र आता जलील यांच्याकडून बांधकामासाठी खोदण्यात आलेला खड्डा बुजवण्यास सांगितला जात आहे. हे काम होऊ देणार नाही अशा प्रकारची भूमिका जलील यांच्याकडून घेण्यात आली आहे.
तो क्या कर रहे हैं यहाँ पे?
वक्फ बोर्ड का बिल्डिंग
बिल्डिंग बना रहे हैं. क्या है, कुछ ऑर्डर वॉर्डर है, उसकी कॉपी वॉपी कुछ है?
ये अभी जेई वगैरह आने वाले हैं पीडब्ल्यूडी के.
बोलो हम्म?
बोलो लगा क्या टेंडर कॉल करे, क्या करे?
है? ये तीनों गाड़ियां यहाँ से लेके चले जाइए. हम्म? और दोबारा अगर इधर आएंगे यहाँ पे
गाड्या जलाएंगे
तो आपकी गाड़ियां है, नुकसान होगा. है?
उन्होंने दो गाड़ी भाई किस तरह नहीं है.
जो भी गाड़ी इधर आना ही नहीं, कोई गाड़ी आना नहीं, इधर कोई काम होना नहीं, इधर कोई काम होना नहीं है.
नहीं, लाओ मेहरबानी करके गाड़ी. ये इतना ही ग्राउंड बचे हुआ है हमारे हाथ से, यहाँ पे मेहरबानी करके आओ मत.
ये अच्छे तरीके से है, समझ लीजिएगा. उसमें जेई आने दो है, कोई भी आने दो है, ठीक है. यहाँ पे 1 इंच की जगह है तो नहीं दी जाएगी किसी को भी है?
तर जलील यांनी वक्फ बोर्डाचं कार्यालय गाठत अधिकाऱ्यांना जाब विचारला. यावेळी त्यांनी सरकारवर कडाडून टीका करत अपशब्द वापरलेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी महाराष्ट्र दिनाच्या ध्वजारोहणानंतर पालकमंत्री संजय शिरसाट यांनी जलील यांना ठणकावून प्रत्युत्तर दिलंय.
भाई साहब, वो आपका, आपने एनओसी दिए नहीं है, वक्फ बोर्ड की जगह है, वक्फ बोर्ड की जगह के ऊपर वहां पर इलीगल कंस्ट्रक्शन चल रहा है, ये एफआईआर का मटेरियल है. आपने एनओसी नहीं दिए ना, क्या खामोशी में दे दिए है? नहीं दिए ना ऑफिशियली, हाँ? तो फिर आपको एफआईआर करने में क्या दिक्कत है, मुझे ये बताइए. कौन से मंत्री ने आपको आदेश दिया है? अरे गवर्नमेंट की ऐसी की तैसी साहब, चोरा बैठे हुए हैं साले हमारी जमीनों के ऊपर.
पब्लिक से बड़ी है क्या गवर्नमेंट? सुप्रीम कोर्ट बोला अपन सर.
नहीं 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 नहीं, आप मुझे ये बताइए कि आपको एफआईआर करने में क्या दिक्कत है कि आपकी जमीन के ऊपर विदाउट आपके एनओसी के कंस्ट्रक्शन चल रहा है, हा? और खुला ये बोल रहे हैं मेरे को कि पीडब्ल्यूडी कर रही है डायरेक्ट.
इम्तियाज जलीलला त्याला फक्त एक सांगा, आवाज जास्त चढवायचा नाही.
हा देश, देशामध्ये बाकीच्या भाषेमध्ये जर तुम्ही बोलत असाल ना, तर तुमची सुद्धा व्यवस्था केली जाईल. सरकारबद्दल किंवा इतरबद्दल बोलण्याचा अधिकार सुद्धा नैतिकता त्यांना नाही आहे. जे झकमारी तुम्ही केलीत ना, जे खड्डे तुम्ही खोदलेत ना, त्यात तुम्हालाच पुरायचा वेळ आलेली आहे. म्हणून नादा लागू नका, चांगल्या कामाच्या आड येऊ नका. सहकार्य करता येत नसेल तर गपचूप घरी बसा. लोकांनी तुम्हाला घरी बसवण्यासाठी पण निवांत टाइम दिलेला आहे.
त्यांचा आरोप असा आहे की हमखास हे मैदान खेळासाठीचं आहे, तेवढं एकमेव मैदान आहे. तिथं स्टेडियम उभारायचं तर तिथं तीन तीन ऑफिसेस उभारले जातात. त्यामुळे खेळाडूंना किंवा तरुणांना जो वाव मिळतोय त्याच्यावरती.
स्टेडियमची जागा तिथं अबाधित आहे, व्यवस्थित तिथं जागा आहे. जी बाकी जागा आहे त्या ठिकाणी कार्यालय यासाठी स्थापन करायचं, लोकांची अडचण येते, बाकी काही नाही.
ही बातमी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.